That's great. सुंदर असा अनुभव हा कोकणातला मासे पकडायचा आज आम्ही अनुभवतोय. It's a thrilling and amazing. Do watch. It's a mind blowing experience for us. So his mission is going on and all of you are watching this amazing content, amazing video. संध्याकाळचे सात वाजायचा टाइम झालेला आहे आणि सुंदररित्या तुम्ही बघू शकता आम्ही मासे पकडायच्या प्रयत्नात चाललो आहोत. So it's a thrilling experience for us. अजून रात्र बाकी आहे आणि ही सुंदररित्या मजा आम्ही व्यवस्थितरित्या अनुभवतोय. तो सुंदररित्या तुम्ही बघत आहात, आम्ही चढणीच्या माशाचा आनंद घेत आहोत आणि किती सुंदर नजारा, अप्रतिम असं दृश्य आमच्या कोकणातलं जे तुम्ही बघत आहात आता. आणि एवढा सुंदररित्या मस्त आम्ही आज कोकणातील पावसाळ्यातला सुंदर अनुभव हा घेत आहोत मासे पकडायचा. तुम्ही सर्वांनी अनुभवा एकदा की हे कसं सुंदररित्या पकडले जातात मासे. आणि त्याच ऑपरेशनसाठी आम्ही आता लागू आहोत आणि सुंदररित्या आम्ही हा सुंदर अनुभव अनुभवत आहोत. या कधीतरी कोकणात तुम्ही आणि मस्तपैकी हा अनुभव आवर्जून घ्या, मी असं सांगेन तुम्हाला.
ए, ये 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 लवकर. तुझी भर.
काढ तिकडे, मी आलो तर थांब, तिकडून आलो मी. ते काम कर भाऊ, इकडे टाक ना, इकडे हे घे, हे घे, हे घे.
खाली नको जाऊ.
इथे बघ, तो अशा प्रकारे चढणीचा मासा चढत आहे आणि हा कोकणातला एक सुंदर असा आस्वाद आम्ही इथे घेत आहोत. आणि तुम्ही पाहत असाल तर बाजूला बघा केवढं मोठं पाणी वाहत आहे आणि त्याच्यातून हा मासा सुंदररित्या वरती चढत आहे, जो की या मळ्यांमध्ये जातो, जो की आता पावसाची सुरुवात झाली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघत आहात की किती सुंदर असा हा नजारा कोकणातला. तुम्ही बाकीच्या चारी साईडला बघत असाल तर लालच लाल मळ्या झालेल्या आहेत आणि सुंदररित्या या चढणीच्या माशाचा आज आम्ही पकडण्याचा जो आनंद आहे कोकणातला तो सुंदररित्या घेत आहोत. जर तुम्ही या चॅनलवर बघत असाल सुंदररित्या तर हा माझा भाऊ आहे, त्याने तो सगळे चढणीचे मासे पकडत आहे. सध्या तरी आम्हाला कमीच मासे गावले आहेत, तरी पण स्टील आम्ही मासे तर पकडणं चालूच आहे आमचं आणि सुंदररित्या आम्ही मासे पकडत आहोत. तो सुंदर असा हा कोकणातला अनुभव. या तुम्ही कधीतरी सगळ्यांनी कोकणात आणि हा अनुभव नक्कीच अनुभवा, हे मला यातून सांगायला तुम्हाला आवडेल. आणि कोकण हा किती निसर्गरम्य आहे हे मला तुम्हाला खूप रित्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सांगायला आवडेल. सो या आमच्या कोकणात आणि कधीतरी हाही आनंद घेऊन बघा की मासे. मेन गोष्ट म्हणजे मला सांगायला आवडेल की रात्रीचे मासे पकडायला खूप मजा येते, जे की एकदम रात्री दहा अकरा बारा वाजता मासे पकडायला जातो आम्ही, तर त्याच्यामध्ये खूप रित्या सुंदररित्या खूप अशी मजा येते. आणि तेव्हा तर पूर्णच काळोख असतो, नुसतं बॅटरीवर मासे पकडावे लागतात. पण it's amazing and great experience. तुम्ही बघू शकत असाल पाणी बघा केवढं वाढलेलं आहे पावसामुळे, त्याच्यामुळे मासे पकडणं हे का सोपंच काम नाहीये तसं म्हणता येईल, कारण जर पाणी साफ असेल तर मासे पकडायला इझी आणि सकल जातं त्या त्या दृष्टीने. बट पाऊस पडत असेल तर मासा लवकर बाहेर नाही येत, सो आम्हाला थोडे डिफिकल्टीज फेस कराव्या लागतात पावसामुळे. पण जर पाऊस थांबला तर नक्कीच फटाफट मासे भेटतील. पाण्याचा प्रवाह तुम्ही बघत असाल तर बघा केवढा पाणी वाढलेलं आहे एवढ्या पावसामुळे. हो, that's great. सुंदर असा अनुभव हा कोकणातला मासे पकडायचा आम्ही अनुभवतोय. It's a thrilling and amazing. Do watch. It's a mind blowing experience for us.
So his mission is going on and all of you are watching this amazing content, amazing video. संध्याकाळचे सात वाजायचा टाइम झालेला आहे आणि सुंदर इथं तुम्ही बघू शकता आम्ही मासे पकडायच्या प्रयत्नात चाललो आहोत. So it's a thrilling experience for us. अजून रात्र बाकी आहे आणि ही सुंदररित्या मजा आम्ही व्यवस्थितरित्या अनुभवतोय. तो सुंदररित्या तुम्ही बघत आहात आम्ही चढणीचा माशाचा आनंद घेत आहोत आणि किती सुंदर नजारा, अप्रतिम असं दृश्य आमच्या कोकणातलं जे तुम्ही बघत आहात आता. आणि एवढा सुंदररित्या मस्त आम्ही आज कोकणातील पावसाळ्यातला सुंदर अनुभव हा घेत आहोत मासे पकडायचा. तुम्ही सर्वांनी अनुभवा एकदा की हे कसं सुंदररित्या पकडले जातात मासे. आणि त्याच ऑपरेशनसाठी आम्ही आता लागू आहोत आणि सुंदररित्या आम्ही हा सुंदर अनुभव अनुभवत आहोत. या कधीतरी कोकणात तुम्ही आणि मस्तपैकी हा अनुभव आवर्जून घ्या, मी असं सांगेन तुम्हाला.
ए, ये, ये, ये लवकर. तुझे भर.
काढ तिकडे, मी आलो तर थांब, तिकडून आलो मी. एक काम कर भाऊ, इकडे टाक ना, इकडे इकडे, इकडे, इकडे.
खाली नको जाऊ.
इथे बघ. तो अशा प्रकारे चढणीचा मासा चढत आहे आणि हा कोकणातला एक सुंदर असा आस्वाद आम्ही इथे घेत.